भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे स्वर्गीय शिवराम विठूभाऊ म्हात्रे सभागृहात एल्गार जनरल कामगार संघटना यांच्या वतीने आयोजित नियुक्तीपत्र वितरण व मार्गदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. तर यावेळी या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थापक अध्यक्ष सर्जेराव भाऊ कांबळे यांच्या उपस्थितीत नवीन पदाधिकारी व कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्रांचे वितरण करण्यात आले व सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात गोवेगावचे माजी सरपंच मधुकर पाटील, उद्योजक गोवे दिलीप म्हात्रे, माजी उपसरपंच भरत पाटील, गिरीश जाधव, दिनेश भोईर, सदानंद बनसोडे, विजय राजाराम पाटील, प्रकाश गायकवाड, भरत जाधव, संजय मुकादम यांच्यासह अनेक मान्यवरांची या कार्यक्रमास उपस्थित लाभली. एल्गार जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव भाऊ कांबळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरचिटणीस विनोद भगवान भोईर, ठाणे जिल्हा अध्यक्ष नारायण जाधव, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष गौतम जुमडे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुचित गांधी, ठाणे जिल्हा सरचिटणीस सनी वाकोडे, भिवंडी तालुका अध्यक्ष दिनेश जोशी, भिवंडी तालुका उपाध्यक्ष शशिकांत पाटील, भिवंडी तालुका खजिनदार महेश म्हात्रे, भिवंडी तालुका सरचिटणीस मुकेश जाधव, भिवंडी तालुका उपाध्यक्ष आयुष केदार, भिवंडी तालुका सल्लागार प्रमोद भोईर, भिवंडी तालुका शहराध्यक्ष प्रकाश काटे, भिवंडी तालुका सचिव तुषार बांदविडेकर, भिवंडी तालुका एल्गार सदस्य सम्राट केदार समेत अनेक विभागातील व तालुक्यातील सदस्यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडल्यानंतर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी संघटनेच्या बळकटीकरणाबाबत काय म्हणाले पाहूया.
मी एल्गार जनरल कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून गेल्या 2017 पासून या महाराष्ट्रामध्ये आणि गावखेड्यापर्यंत ज्या पद्धतीनं या संघटनेचा अजेंडा आहे की महाराष्ट्रातील शोषित पीडित कामगार, जो कामगार आपल्या अधिकारापासून वंचित आहे. बेसिकली बांधकाम कामगारांचा जर विषय घेतला तर आम्ही अनेक वेळा विधानसभेमध्ये सन्माननीय आमदार किंवा मंत्री महोदयांनी बोललेलं आहे की महाराष्ट्रामधल्या बांधकाम महामंडळाकडे 16,000 करोड रुपये जर पडून असताना, वर्षाला जवळजवळ 150 ते 200 करोड रुपये व्याज येत असताना जर कामगारांना शेवटच्या घटकाला न्याय मिळत नाही, बांधकाम कामगारांना एवन त्यांना त्यांच्या काय सवलती आहेत याच माहित नाहीत. बाकीचे इतर इंडस्ट्रीतले जे कामगार आहेत, ज्या पद्धतीने सरकारची जी पॉलिसी आहे की मोठ्या प्रमाणात प्रायव्हेटायझेशन होत असल्यामुळं कामगार हा अधिकारापासून वंचित होत आहे. यामुळं कामगाराचंच नुकसान होत आहे असं नाही, यामुळं सरकारचंही कोट्यावधी रुपयाचं नुकसान होत आहे. कारण मिनिमम वेजेस ऍक्टचं कोणी पालन करत नाही. मिनिमम वेजेस ऍक्ट पालन करत नाही म्हणजे कामगारांना कमी पगार मिळाला जातो. 12 तासाचं काम करणाऱ्या कामगाराला 8 तासाचा पगार दिला जातो. मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, अशा अनेक महानगरपालिकेमध्ये जे सफाई कामगार आहेत त्यांना मिनिमम वेजेस ऍक्ट तर सोडा, त्यांना समान वेतन, समान त्यांना काम अशा धर्तीने जर आपण बघितलं तर कॉन्ट्रॅक्ट वर्कर सुद्धा सुखासमाधानानं आपल्या परिवाराला घेऊन मुंबईमध्ये राहू शकतो, शहरामध्ये राहू शकतो. परंतु परिस्थिती इतकी विपरीत आहे, मला वाटतं झपाट्याने होत असलेल्या प्रायव्हेटायझेशनच्या मुळे कामगार संघटनांचं काम 4 पटीनं 100 पटीनं वाढलेलं आहे. परंतु कामगार संघटनेकडे कामगारांचा बघण्याचा उद्देश वेगळा झालेला आहे. मोठ्या प्रमाणात कामगारांचा विश्वासघात झालेला आहे पाठीमागच्या काळामध्ये. तर आम्ही या सगळ्या घडामोडीतनं एल्गार कामगार संघटना गाव खेड्यापर्यंत आम्ही कामगारांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुका जिल्हा स्तरावर आम्ही नियुक्त करतोय. आज मी भिवंडीमध्ये आहे. ठाणे जिल्ह्याचे आम्ही अध्यक्ष सन्माननीय नारायण जाधव साहेब यांना केलेलं आहे. यांचं काम बघितलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कामगारांच्याच प्रश्नावर त्यांनी काम केलेलं आहे. भिवंडी हा कामगारांचा हब आहे. याबरोबर मी आमचे सहकारी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस केलेलं आहे. यांचं इतकं काम आहे महाराष्ट्रामध्ये कामगारांच्या विषयावर, माथाडी कामगारांच्या विषयावर मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. एल्गार कामगार संघटना ही जनरल युनियन आहे, जनरल कामगार संघटना आहे. तर या संघटनेच्या माध्यमातून विविध कामगारांना मोठ्या प्रमाणात आपण न्याय देऊ शकतो, हा मला पुरा विश्वास आहे. मी सांगतो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये मला फक्त 10 ते 15 संघटनेसाठी आणि संघटनेत त्या जोडलेल्या कामगारासाठी प्रामाणिकपणे काम करणारे जर लोक मिळाली तर उदाहरणार्थ मी सांगेन तुम्हाला की एका तालुक्यामध्ये 100 गाव आहेत असं गृहीत धरू आपण, किंवा एका शहरामध्ये आपल्या विधानसभेचा मतदारसंघ बघितला, एका विधानसभेच्या मतदारसंघामध्ये 6 वॉर्ड आहेत. 6 वॉर्डामध्ये जर आम्ही 2-2 हजार एका एका वॉर्डामध्ये 2-2 हजार जर कामगार पकडले तर 12,000 कामगार होतात. आणि याच्याही पेक्षा जास्त कामगार असताना आम्ही 500 कामगारांच्या सर्व सुद्धा नोंदी केलेल्या नाहीत. आम्ही कामगार आयुक्तांच्याकडे बसलो त्यावेळेला आम्हाला कळतं आकडा आमचा 30 लाखाच्या पुढे गेलेला नाही महाराष्ट्रामधला जवळजवळ. तर हे भिन्नता जी आहे ना, ही आम्हाला कमी करण्यासाठी कामगारांना कामगारांच्या अधिकाराचं जाणीव करून देऊन, बाबासाहेब म्हणाले गुलामांना गुलामगिरीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करेल. मी त्या धर्तीवर बाबासाहेबांच्या ज्या शिकवणीवर मी कामगारांना सतर्क करतो की तुम्हाला तुमचे अधिकार माहित असले पाहिजेत. ज्या कामगारांना त्यांचे अधिकार माहित नाही त्या कामगारांना अधिकार जाणीव करून देऊ. आमचा एल्गार कामगार संघटनेचा जो आयडेंटिटी होल्डर आहे तो त्या कामगारापर्यंत पोहोचून त्याला अधिकाराची जाणीव करून त्या कामगाराला न्याय देण्याचं काम करेल. मला विश्वास आहे एल्गार कामगार संघटनेची महाराष्ट्रातली कमिटी असेल किंवा आज भिवंडी शहरामध्ये ज्या आमच्या नियुक्त्या केलेल्या आहेत याच्यातला एक आणि एक पदाधिकारी शेवटच्या कामगारापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत, बांधकाम कामगारच नाही, इंडस्ट्रीमध्ये सर्व कामगार, त्या कामगाराला न्याय देण्यासाठी काम करेल. या विभागातला, या ठाणे जिल्ह्यातला एकही कामगार आपल्या अधिकारापासून वंचित राहणार नाही. त्यासाठी एल्गार कामगार संघटना पूर्ण ताकद लावल. सरकार कुठलंही असो, कुठल्याही पक्षाचं असो, एल्गार कामगार संघटना, एल्गार या शब्दामध्ये फायर कलर आहे.
एल्गार या शब्दाचा अर्थ आहे आम्ही अधिकारासाठी एल्गार करतो, म्हणजे आम्ही निखराचं युद्ध करतोय. युद्ध आमचं तलवारीचं नाही, युद्ध आमचं संविधानाचं आहे, युद्ध आमचं आमच्या हक्काचं आहे, युद्ध आमच्या भाकरीसाठी आहे, युद्ध आमच्या आमच्या मुलाबाळांना शिक्षणासाठी का त्यांच्या इतर विविध मागण्यासाठी, आम्हाला ज्या शासकीय योजना मिळतात त्या कायदेशीर मिळणाऱ्या योजना आम्हाला मिळाव्या यासाठी आमचं एल्गारचं हे एक वेगळं संविधानिक युद्ध असणार आहे आणि आम्ही कोणालाही बक्षणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जो कोणी आमच्या अधिकाराच्या आडवा येईल त्याला आम्ही त्याची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. बाकी काय विचार?
प्रथम आज या एल्गार जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव कांबळे साहेब तसेच आमचे विनोद भोई साहेब महाराष्ट्र सचिव अध्यक्ष यांच्या सहयोगाने आज त्यांनी जे माझ्यावर जी काही धुरा सोपवलेली आहे, ठाणे जिल्हा म्हणून त्यांनी मला त्यांनी सोपवलेलं आहे, त्या ठाणे जिल्ह्यामध्ये कुठलंही काम असेल त्या कामामध्ये आम्ही दखल करणारच. आणि आजपर्यंत जसं मला असं वाटतं गेल्या 8 तारखेला एक अशीच चर्चा म्हणून आम्ही मिटिंग केली आणि त्या मिटिंगमध्ये नुसते माझ्या फोनवरती लोक आले, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, बदलापूर अशा सर्व माझ्या जिल्ह्यातून, पूर्ण ठाणे जिल्ह्यातून आजही आम्ही इथे जाहीर एल्गार संघटनेचा हा कार्यक्रम आम्ही जाहीर केला. परंतु बरेचसे विविध पक्षाचे लोक पण आलेले होते आम्ही बोलवले, तसेच काही सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच सर्व इथे येऊन गेले माझ्या शब्दाला मान देऊन. खरोखरच मी धन्यवाद देईन महाराष्ट्राचे संस्थापक सर्जेराव कांबळे साहेब आणि विनोद भोईर साहेब यांनी ही धुरा माझ्यावर सोपवलेली आहे. ही जाहीरपणे मी जोमाने पार पाडेन. याच्यामध्ये कुठलीही गोष्ट दबावाने न करता मी माझ्या प्रेम स्वभावाने करणार आहे. आणि प्रत्येक भिवंडी तालुका, ग्रामीण, शहरी, कल्याण आणि उल्हासनगर या सर्व तालुक्यांच्या पदाधिकाऱ्यांना मी एक ग्वाही देतो, तुम्ही कुठलंही काम तुम्हाला अडीअडचण असेल त्या अडीअडचणीला मी सातत्य कधीही उभा राहणार, अहोरात्र तुमच्यासाठी मी उभा राहणार आहे. आणि अशा प्रकारे आम्ही हा एल्गार संघटनेचं कार्य जो आम्ही पार पाडणार आहे, कारण माझे ऑफिस आहे समाजसेवेची अभिज्ञ माझ्या सर्व गावाला सुद्धा माहित आहे. मी कोणाला कुठल्या गोष्टी नाही बोलत नाही. पोलीस स्टेशन असो, काही असो, त्या सर्व याच्यामध्ये मी भाग घेतो. कारण मला माझी अभिव्यक्ती आहे सेवा करणे, सोशल वर्क करणे. कारण मी कधी कोणाच्या कधी एक रुपयाला बळी नाही पडलो. पण ही संस्था खरोखर पुरे महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये भरवणारच आहे, पण पुरे महाराष्ट्रभरामध्ये आमचे संस्थापक अध्यक्ष यांनी एक चॅलेंज पण केलेलं आहे की या संस्थेला कधी काय आडवा येईल तर त्याला सुद्धा आम्ही आडवा मारण्याचा प्रयत्न करू. आणि माझ्या बांधकामाचे सर्व मजुरी आणि अनेक विविध कंपन्यांचे सर्व कामगार लोक, सर्वांना आम्ही असं चांगल्या प्रकारे न्याय देऊ. गोरगरिबांचा जो पण काय असेल त्यांच्या सुविधासाठी साहेबांनी शब्द दिला आहे की त्यांच्या परिवारात सुद्धा काही जखम झाली तरी आम्ही ती भरून काढणार आहे. प्लस काही कामं असतात, काही गरीब लोक असतात, गरजू असतात, त्यांची सुद्धा आमचे संस्थापक अध्यक्ष सांगितले की मी आम्ही पूर्ण करणार. ही मी ग्वाही देतो. आणि इथे मला भरभरून सर्वांनी शुभेच्छा दिल्या. तसे आमचे माजी सरपंच विनोद भोईर साहेब, आज तालुका अध्यक्ष दिनेश जोशी साहेब, तसेच भिवंडी शहराचे काटे साहेब, तसेच आमचे उपाध्यक्ष शशिकांत पाटील साहेब, ही आमची तालुक्याची टीम आहे. पडघ्याचे आहेत अक्षय केदार व तसेच माझे उल्हासनगरचे ॲडव्होकेट सचिन गांधी साहेब, त्यांनी सुद्धा खरोखरच माझ्या शब्दावर येऊन ते त्यांनी ठराव पास करून घेतला आणि त्यांनी ती बॉडी बनवली तालुक्याची, शहराची. तर मी सर्वांना भरभरून धन्यवाद देतो. मला असंच प्रेम तुमचं माझ्यावर राहू द्या, तरच या प्रेमाची पोचपावती आपल्या सर्वांना मिळेल अशी मी ग्वाही देतो. जय हिंद.
तर मी आमचे मित्र संस्थापक अध्यक्ष कांबळे साहेब यांच्या आमच्या भिवंडीच्या तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. तसेच आमचे मित्र नारायण जाधव जे आत्ताच नवनियुक्त अध्यक्ष झालेले आहेत ठाणे जिल्हा, त्यांचं इथं स्वागत करतो. आणि आमचे तालुक्याचे जे अध्यक्ष झालेले आहेत पूर्ण जिल्ह्याचे, त्यांचंही स्वागत करतो. शहराचे अध्यक्ष झाले त्यांचंही स्वागत करतो. जिल्ह्याचे जे उपाध्यक्ष आहेत व सचिवपदी ज्यांचे नियुक्त झाले त्यांचे स्वागत करतो. तालुक्याचे जे पदाधिकारी झालेले आहेत त्यांचेही स्वागत करतो. तसेच येथील जे आमचे नारायण जाधव साहेबांच्या बरोबर जे आमचे इथे सहकारी जे बसलेले आहेत, सरपंच वगैरे आहेत, माजी सरपंच आहेत, आजी सरपंच आहेत आणि येथे जे जमलेले आमचे सभासद आहेत त्यांचं पहिले आम्ही स्वागत करतो. कारण आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रत्येक घटकापर्यंत कामगाराला न्याय भेटला पाहिजे. आज भिवंडी तालुका बोलला तर हा कामगार क्षेत्र, पण येथील जो कामगार आहे त्याला कधीच कुठला न्याय भेटलेला नाही, कारण कुठल्याही संघटनेने त्यांचं शोषण करण्याचं काम केलेलं आहे. ते काम आता आम्ही एल्गार संघटनेचा अर्थ म्हणजे आक्रमक, आम्ही आक्रमतेने त्याचं जे काम आहे ते करू. कारण मी माथाडी कामगारांमध्ये काम केलेलं आहे. तसेच आमचे मित्र आज जे कांबळे साहेब आहेत त्यांच्याबरोबर आम्ही जवळजवळ 2017 पासून त्यांनी जेव्हा संघटना तयार केली त्या ह्याच्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रात पिंजून करण्याचं काम आलं. बाकी कोविडच्या काळातही आमच्या संघटनेने भरपूर काम केलं आणि आता आम्ही जे यंग जे पिढी आहे त्यांना आम्ही जास्तीत जास्त क्षेत्रामध्ये घेऊन, कारण का तर आपल्याकडे बरेच हे आहेत, वेअर हाऊस वगैरे आहेत, त्यांना आतापर्यंत आपल्या स्थानिक लोक भूमिपुत्रांना इथे न्याय भेटत नाही, कारण बाहेरचे लोक येतात आणि इथल्या लोकांना जे वारे वगैरे असतात तिथे ते दादागिरी करतात. तर ते आम्ही आमच्या संघटनेची मगाशी माझी चर्चा झाली का साहेब याच्यावरती आपल्याला आवाज उठवावा लागेल, कारण स्थानिक भूमिपुत्रांना तिथे दूर चाललेलं आहे. कारण स्थानिक भूमिपुत्रांची आज अशी परिस्थिती आहे का आमच्या स्वतःच्या जागा जमिनी असून आम्हाला आता इथे त्यांच्याकडे काम मागायला लागलेलं आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि इकडचे जे बाहेरचे लोक आलेले आहेत ते आमच्याकडे दादागिरी करत आहे आणि आमचा माणूस जर तिथे काही गेला कामाला तर ते खंडणीचा प्रकार वगैरे अशी टाकतात आणि त्यामुळे आमचा जो इथला जो स्थानिक भूमिपुत्र आहे त्याच्यावर केस करतात आणि काही लोक आमच्यामधले त्यांना सामील असल्यामुळे थोडासा फायदा होती ते त्याचा गैरफायदा घेतात. तरी आमच्या सर्व लोकांना अशी विनंती आहे का आपण असं काही करू नका, आमच्या संघटनेच्या बरोबर राहा आणि शेवटच्या घटकापर्यंत आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचं इतकं मोठं स्वरूप असेल मला काही कल्पना नव्हती आणि मी सहज निघालो होतो थोडं कल्याणला जाऊन येतो म्हटलं. जाधव साहेबांना फोन केला तर म्हटलं नाही चालू झाले, मग मी असंच या साईडला आलो. तर पहिल्यांदा मी या संघटनेला आणि जी नियुक्त झालेले जे पदाधिकारी आहेत त्यांना शुभेच्छा देतो. कांबळे साहेबांनी आणि भोईर साहेबांनी एक आमच्या एक कार्यकर्ता जो लढाऊ कार्यकर्ता आहे त्याला बरोबर घेतलं आणि ठाणे जिल्ह्याचं अध्यक्षपद त्यांना दिल्याबद्दल त्यांचंही मी आभार मानतोय. कारण गेले कित्येक वर्षापासून नारायण जाधव साहेब माझ्यासोबत भिवंडी तालुका RPIचा सरचिटणीस म्हणून काम करतात आणि त्याच्यामुळे मी त्यांचं काम बघतोय. वेळ देणं आणि आपले विचार पटकन मांडणं ही त्यांची जी हातोडी आहे ते मी जवळून पाहिलेलं आहे. संघटनेच्या विषयी सांगायचं म्हणजे गेले 25 ते 30 वर्षापासून साहेब आमची ठाणे जिल्हा माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटना आहे आणि त्या संघटनेमध्ये मी जॉईंट सेक्रेटरीपासून तर सेक्रेटरी आणि सध्या 6 वर्षापासून अध्यक्ष म्हणून काम करतोय. आमची संघटना सुद्धा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या संघटना आहेत त्या संघटनांचं एक महामंडळ आहे आणि त्याचे अध्यक्ष वाल्मिक सुरासे औरंगाबादचे आहेत. त्याच्यामुळे संघटनेमध्ये काम करत असताना नुसतं पद हे महत्त्वाचं नसून त्यामध्ये जे सभासद आपले असतात ते कामगार असतात, त्यांच्या काय समस्या असतात याची जाणीव मला आहे.
मला माहिती आहे की आम्ही दरवर्षी साधारण या 2-3 वर्ष सोडले तर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाला आमचा मोर्चा ठरलेलाच किंवा धरणे आंदोलन ठरलेलंच असतं. मुंबईला काय आझाद मैदानाला आंदोलन ठरलेलं असतं. म्हणजे ज्या कामगारांच्या ज्या मागण्या असतात या मागण्या आपल्याला रास्त मागण्या ज्या असतात, परंतु व्यवस्थापन जे असतं किंवा शासन जे असतं त्याच्यावर दुर्लक्ष करत असतं आणि त्याच्यामुळे ह्या मागण्या मंजूर करून घेणं संघटनेला किती जिकिरीचं असतं, कर्मचाऱ्याला तेव्हा कामगारांना न्याय देणं किती आवश्यक असतं याची कल्पना मला असल्यामुळं आणि आज हे कांबळे साहेब असतील, भोईर साहेब असतील किंवा जाधव साहेब असतील, ह्या कामगार संघटनेमध्ये अनेक कामगार या ठिकाणी सहभागी होतील आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं हे काम करतील याची मला.